बरोबर आहे ते राहू दे.
मम्मी
राहू दे काय फोटो काढतोय याचा चांगला आहे.
नाही रे, चॉकलेटी आहे वाटते.
हाय माझ्या ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर थंबनेलवरून समजलं असेल तुम्हाला की बड्डे कोणाचा आहे. तर बड्डे आहे सोमेशचा, म्हणजे माझ्या दिराचा बड्डे आहे. आणि आम्ही बड्डे सेलिब्रेशनसाठी गेलो मग त्यांच्याकडे. आणि असे काही प्रोग्राम असले ना तर आम्ही सोबतच सेलिब्रेट करतो आणि मुलं पण एन्जॉय करतात, छान मजा येते मुलांना पण सोबत सोबत. आणि अक्षय पण आलेला होता आणि अक्षय म्हणजे यांच्या मामाचा मुलगा, तो पण केक घेऊन आला होता आणि आम्ही पण केक आणला होता. तर दोन केक झाले होते आणि दोन केक पण आम्ही कट केले होते. आणि माहीत आहे का ताईंनो, वाढदिवस वगैरे असले ना तर आम्ही सोबतच साजरे करतो, कारण की मुलांना पण मजा येते आणि आपला पण तेवढासा टाईम छान जातो. कारण की माहीत आहे का, या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला तर वेळ नाहीच, पण मुलांना पण वेळ नाही, शाळा ट्युशन, त्याच्यामुळे असं काही असलं ना सगळेजण सोबत असले ना ताईंनो की खूप मजा येते. त्याच्यामुळे माहीत आहे का, कोणतंही celebration असो, कोणताही सण असो, आम्ही सोबतच साजरा करत असतो. तेव्हा एकमेकांना वेळ देता येते आणि मुलांना पण तशीच सवय पडते. आपण जे संस्कार टाकतो ना ते संस्कार मुलावर पण पडतात. त्याच्यामुळे कसं कोणताही फॅमिली प्रोग्राम असो आम्ही सोबतच करतो, एकटं कधीच साजरा करत नाही.
ओरडणार आहे.
ओरडणार आहे?
हो.
म्हणजे ओवा ओवाळणार आहे म्हणा.
ओरडणार आहे. ओरडणार आहे. आवाज चिमटा लागलाय वरचा. चक्कर. मग पहिले इकडून घुमवतात का इकडून?
असं एक आणि असं एक.
राईट हँड मधून किती वेळा?
ठीक आहे.
किती दिवस झाले तुषारचे लग्न? किती महिने?
तीन महिने झाले.
वाढदिवसाच्या.
खूप खूप शुभेच्छा. दिवा बुजला.
नवीन आहे तो दिवा, ते वाद बसून नाही राहील तिच्यात.
आणि फॅमिलीसोबत जी मजा येते ना ताईंनो, ते कुठेच मजा आपल्याला येत नाही. आणि कसं सगळे आपले लोक सोबत असतात आणि वेगळीच मजा असते ते एकमेकाविषयी आपुलकी. आणि हे जे संस्कार असतात ना हे सुद्धा आपल्या मुलावर पडतात. हे संस्कारसुद्धा आवश्यक आहेत. त्याच्यामुळे मग कोणताही प्रोग्राम असो आपण फॅमिलीसोबतच साजरा केला पाहिजे असे मला तरी वाटते.
त्या तेवढं चांगलं असत. हो, मोठा दात होता.
हो, माझा काल मला भेटला तर म्हणून.
दे आणखी.
हो.
बमा नाही, पाया नाही पाहिजे
लक्ष्मी पायाने बोलत.
काढतो व्हिडिओ.
अरे केक मीच कापू का रे बा लेकरं कापतात.
अगं, येणार आहे तुम्ही समोर येणार आहे. अरे तुम्ही टोंगळावर बसला
हा, कापा.
भीती वाटते, भीती वाटते, भीती.
तिकडून आलं
अबे भिजा.
मग उद्या एवढं हे हे पेटवून झाल्यावर.
लांब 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 लांब.
Happy
Birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. May the good God bless you. May the good God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
मस्त म्हटलं बा.
अबे पुरा असं कसं
असं असं कसं मी नाही खाणार पहिली बार.
घे.
पिस्ता नाही आवडत.
हे पूर्ण पेटलं नाही पण पेटलं का अक्षय?
तुम्ही दोघं बस झाले तिथं.
अक्षय ये.
बंद काय रे? काय व्हिडिओ बापा.
बस. खाली बस ना. अरे खाली बस ना.
बस ना तिथं, बस ना.
अरे इथं खाली बस ना.
व्हिडिओ बंद कर बसती.
हातावर तोंडावर लावणार आता.
आता तर अक्षयलाच दाखवतो मी व्हिडिओ.
हम्म?
उपवास आहे बेशी. थोडासा उपवास, पाणी प्यायचं नाही ना. लय वेळ, एक घंटा आहे अजून जेवायला. एक घंटा नाही.
जाऊ दे ना मग वैशाली उपास.
सोबत
मला थोडंसं दे रे अक्षय, मी खाल्ले.
खात नाही त्याला शुगर.
मला
शुगर आहे पप्पा ना. नाही ब्रेड ब्रेड ब्रेड.
लय झालं ते.
क्रीम आहे, क्रीम आहे.
बस बस बस.
तो गाव घेणं कापून अक्षय.
हा.
पडला खाली.
Bye, bye, bye.
फक्त कट.
पाया पडा.
बस झालं.
फक्त कट.
याच्यात टाक दादा बदल.
आपण नको अक्षय तर तसंच ठेवून.
अरे फोटो, फक्त फोटो.
अक्षय.
ए दादा.
अरे काप ना केक तो.
हे घे.
अरे बाल्या, तो केक कापला. तो उचलून घे, तो कापून घे.
डबल आणलं का तसं?
अरे रे अरे रे अरे रिस्क आहे ना.
आता आमचा केक, अ, आम्ही आणलेला केक जो आहे ना ताईंनो, तो तो अ, केक कट केला. आणि आता अ, केक अ, जो आहे ना समोर, तर तो आहे अक्षयनी आणलेला, अक्षयनी आणि त्याच्या मित्रांनी. तर आता सोमेश तो केक अ, कट करत आहेत. आणि केक पण अ, अक्षयनी पण एवढा छान आणला होता ना केक, मस्त केक आणला होता. आणि दोन दोन केक अ, कट केले मस्त. आणि पाहू शकता आपण, एकदम सिम्पल आणि साधं celebration असते आमचं, मुलांचं असो की आमचं असो, असंच. आणि.
असे काही फॅमिली प्रोग्राम असले ना ताईंनो, तर आमच्या आई पण खूप खुश असतात, कारण की सगळेजण सोबत असतात. त्यांची दोन मुलं, दोन सुना आणि नातवंड वगैरे सगळे सोबत असतात. त्याच्यामुळे आपण पाहू शकतो त्या किती खुश आहेत. आणि त्यांचा भाचा पण आहे आज अक्षय, आणि सगळेजण असल्यानंतर मग खरोखर खूप छान वाटते त्यांना पण.
जास्त मग इकून घ्या सर.
फोटो काढ तरी चांगला, केक नाही
कायच करावं.
हम्म.
अरे आता कर.
आता कर.
अरे फोटो चांगला निघते ना केलं तर दात दिसू दे ना, दात थोडेसे. केक वगैरे केक कट केला आम्ही. आता आता चाललो आम्ही हॉटेलमध्ये जेवायला. हॉटेलमध्ये आणि कोणत्या हॉटेलमध्ये चाललो आम्ही ते सगळं शेअर करतो तुमच्यासोबत. गांधी रोडला जे मीरा हॉटेल आहे ना ताईंनो, तर तिथे आलो आम्ही जेवण करायला. आणि खूप छान जेवण आहे तिथे, खूप टेस्टी आणि भाज्या वगैरे एवढ्या छान आहेत ना, आणि खूप छान जेवण झालं आमचं. आणि माहीत आहे का, सुरुवातीला दाखवते म्हटलं मी, व्हिडिओ वगैरे काढते म्हटलं, पण एवढी भूक लागली होती ना, तर मग नंतर काढला मी व्हिडिओ. आणि जेवण वगैरे एवढं छान झालं ना आमचं, खूप छान जेवण झालं आणि पोटभर जेवण झालं. नंतर मग आम्ही हॉटेलच्या बाहेर आलो. आणि अकोल्याचा हा जो आहे ना गांधी रोड, पाहू शकता तुम्ही अकरा वाजता किती शांत होता. नाहीतर एवढी गर्दी असते ना ताईंनो, इथं पाय ठेवायला जागा नसते, आपल्याला गाडी पण चालवता नाही येत. पण पण रात्री एकदम सामसूम होता रस्ता. कसं झालं मग birthday celebration? जेवण कसं झालं रे?
चांगलं झालं.
मस्त झालं जेवण आहे ना? जेवण एवढं छान होतं ना, मस्त होतं. आता आम्ही आलो पान खायला आणि आपण गांधी रोड पाहू शकता रात्रीचे अकरा वाजता. नंतर आम्ही छान पान पण खाल्लं ताईंनो. पान वगैरे खाऊन मग निघालो आम्ही घराकडे. तर घराकडे मग अकरा सव्वा अकरा झाले होते आम्हाला. आणि छान जेवण झालं आणि नंतर पान खाल्लं, मग नि मग आम्ही निघालो. आणि हा ब्रिज पाहू शकता तुम्ही, रात्री सव्वा अकरा वाजता किती शांत आहे ते. आणि टावर पण लायटिंग वगैरे इतकं छान दिसते ना रात्रीचं, खूप मस्त वाटते. टावर पण पाहू शकता आमच्या अकोल्याचं, किती छान दिसते ते रात्री. आणि अशा प्रकारे आमचा हा फॅमिली प्रोग्राम होता ताईंनो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.